आम्ही मरणार, आमची दखल जर नाही घेतली तर आम्ही सर्व शेतकरी आम्ही सर्व आत्मदहन करून मरणार आहोत. सोमठाण्यामधली बाबुळगाव, हिप्परगा हे तिन्ही गावला एकही रुपया मिळाला नाही. आतापर्यंत आम्हाला पैसे भेटले नाहीत. आम्ही काय करावं? जमिनी तर सगळ्या उकरून टाकलेल्या आहे. आता काय खावावं, काय न खावावं, लेकरं कसे पोसावं, आम्ही काय करावं? आम्हाला सुखादुखाला सुद्धा देखील पैसे राहिलेले नाहीत. शेतकऱ्याची मागणी आम्हाला लवकरात लवकर पैसे द्यावं, नाहीतर सातबारे आमचे मोकळे करावं, अशी शासनाला आमची विनंती आहे. आत्मदहन के दोन व्यक्तीने दिलेलं आहे, लक्ष्मण धोंडीबा गायकवाड, मालू गणपती गायकवाड. त्यानं 27 तारखेला आत्मदहनची नोटीस दिलेली आहे. त्या तारखेला त्यानं मेल्यानंतर आम्ही सुद्धा मरणार. आमची दखल जर नाही घेतली तर आम्ही सर्व शेतकरी आम्ही सर्व आत्मदहन करून मरणार आहोत.
मी महाजन गणपती गायकवाड बोलत आहे आणि जमीन आमची तलावामध्ये ताब्यात घेतली आहे शासनानं आणि 500 पोलीस 200 लेडीज आणून जिथल्या तिथं पावबंद करून 3 दिवस इथं शेतीमध्ये येऊन टेंट टाकून पोलीस कब्जा घेऊन आम्हाला फरार केली आहे. आम्ही लपून बसले आहे. आम्ही हिंडून हिंडून कोण्या मंत्र्याची आम्हाला ओळख नाही. आम्ही कुठं गेलेले नव्ह आणि आम्हाला तेवढं माहिती नाही त्याच्यातलं. सरकारनं आम्हाला न्याय मिळवून द्यावावं आणि आमचे मायबाप आता जगामध्ये कोणी नाहीत. आम्ही परेशान हा लेकरं बाळं लग्नाला आलेले आहेत. आम्हाला कोणी किंमत करत नाही. जमिनी काय गेली जमत नाही. आता आम्हाला काय करावं ते काही सुधरत नाही. आता आम्ही परेशानीत हा.